भारताने पाकिस्तानपासून पूर्व पाकिस्तान तोडला आणि बांगलादेशची निर्मिती झाली. भारताने कायमच या देशाला उभं करण्यामध्ये मोठ्या भावाची भूमिका बजावलेली आहे. त्यांच्या प्रत्येक अडचणीला भारत धावून गेलेला आहे. पण आरक्षण या मुद्द्यावरती बांगलादेशमधली परिस्थिती चिघळत गेली आणि त्याचा परिणाम असा झाला की बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांना देश सोडून पळून जावं लागलं आणि सध्या त्या भारतामध्ये आश्रयाला आहेत असं सांगितलं जातं. हसीना यांनी देश सोडताच बांगलादेशमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उलथापालथ सुरू झाली आणि त्या ठिकाणी हिंदूंवरती आणि हिंदूंच्या मंदिरांवरती, त्यातल्या त्यात इस्कॉन मंदिरं जी आहेत याच्यावरती मोठ्या प्रमाणात हल्ले सुरू झाले. बांगलादेश हा मुस्लिम बहुल देश आहे आणि त्या ठिकाणी असलेले हिंदू हे अल्पसंख्याक आहेत आणि त्यांच्या जीवाला धोका निर्माण झालेला आहे असं सांगितलं जाते. तसंच तिथे आंदोलनं मोठ्या प्रमाणामध्ये होत आहेत. या आंदोलकांमधील कट्टर लोकांकडून हिंदू मंदिरं लक्ष्य केली जाऊ लागलेली आहेत आणि आता या विषयानं गंभीर स्वरूप धारण केलेलं आहे. शेख हसीना यांचं सरकार पडल्यानंतर तेथील परिस्थिती दिवसेंदिवस बिकट होत चाललेली आहे. म्हणजे तिथं काळजीवाहू सरकार आहे खरं, पण त्यांना सिच्युएशन कंट्रोल होत नाहीये. बांगलादेशमध्ये केवळ इस्कॉन मंदिरावरतीच हल्ला केला जातोय का, तर तसं नाही, तर तेथील इतर मंदिरांना देखील बांगलादेशमधील कट्टरपंथी इस्लामिक समूहांकडून लक्ष्य केलं जाते. ऑगस्टमध्ये सुद्धा बांगलादेशच्या खुलना भागातील मेहपूरमधील इस्कॉन मंदिराला लक्ष्य करण्यात आलेलं होतं. त्या ठिकाणी मूर्तींची तोडफोड करण्यात आलेली होती आणि त्याच्यानंतर मंदिराला आग लावण्यात आलेली होती, ज्याच्यामध्ये दोघांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. सध्या तेथील संघर्ष इतका टोकाला पोहोचलेला आहे की इस्कॉनशी संबंधित चिन्मय कृष्ण दास यांना देशद्रोहाच्या आरोपाखाली अटक करण्यात आलेली आहे आणि या संदर्भात भारताकडून चिंतासुद्धा व्यक्त करण्यात आलेली आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की बांगलादेशमध्ये नेमकी काय परिस्थिती आहे, हा संपूर्ण विषय काय आहे ते समजून घेऊयात आणि तेथील परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी भारत मध्यस्थी करू शकतो का याच्यावरती सुद्धा आपण प्रकाश टाकूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. एक फॅक्ट सांगतो, एका रिपोर्टनुसार बांगलादेशमध्ये आजच्या दिवशी चाळीस हजार मंदिरं आहेत. बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना देश सोडून भारतामध्ये आल्यानंतर त्यांच्या देशातील कट्टरवादी कार्यकर्ते सक्रिय झालेले आहेत. बांगलादेश नॅशनलिस्ट पक्षाचे कार्यकर्ते धुमाकूळ घालताना दिसून येत आहेत आणि त्याच्यामुळं बांगलादेशमधील हिंदू धोक्यात आलेले आहेत. सध्या तिथं काळजीवाहू सरकार आहे, पण तरीसुद्धा मेहपूरमधील हिंदू मंदिराला मागं आग लावण्यात आलेली होती. त्याच्यानंतर भगवान जगन्नाथ, बलदेव, सुभद्रा यांच्या मूर्तीसुद्धा फोडण्यात आल्या. मंदिरातील पुजाऱ्यांनी कसं तरी आपला जीव वाचवला होता. एकोणतीस जिल्ह्यांमधील हिंदू मंदिरांना आणि हिंदूंना लक्ष्य करण्यात आलं होतं. तसंच ढाकामधील इस्कॉन मंदिरावरती देखील हल्ला करण्यात आलेला होता. आजवरचा अनुभव असा आहे की बांगलादेशमध्ये जेव्हा जेव्हा परिस्थिती अस्थिर होते तेव्हा तेव्हा तिथे पहिलं लक्ष हे हिंदू मंदिरच असतात. या महिन्याच्या सुरुवातीला बांगलादेशमधील चितगावमध्ये हेफाजत ए इस्लाम या कट्टर इस्लामिक संघटनेनं त्यांच्या नमाजनंतर इस्कॉन विरोधात रॅली काढली. यामुळे लोकांनी इस्कॉनच्या भाविकांना पकडून ठार मारण्याच्या घोषणा दिल्या. रॅलीमध्ये संघटनेच्या कार्यकर्त्यांनी इस्कॉनवरती बंदी घालण्याची मागणी केली होती. इस्कॉनवरती बंदी घातली नाही तर आंदोलन करू अशा धमक्या सुद्धा त्यांनी दिल्या होत्या. आता या हेफाजत ए इस्लामच्या कार्यकर्त्यांनी पाच नोव्हेंबर रोजी हजारी लेन घटनेमध्ये सहभागी असलेल्या सर्वांना अटक करून त्यांना शिक्षा करण्याची मागणी केली होती. बांगलादेशमधील चितगावमध्ये हजारी लेन भागात पाच नोव्हेंबरच्या रात्री लष्कर आणि स्थानिक हिंदूंमध्ये चकमक झालेली होती. याच्यामध्ये अनेक पोलीस आणि बांगलादेशी हिंदू जखमी झाले होते. हजारी गली परिसरामध्ये सुमारे पंचवीस हजार लोक राहतात आणि त्याच्यातील नव्वद टक्के हिंदू आहेत असं सांगितलं जातं. आता या एकूणच विषयाची सुरुवात कशी झाली तर बघा, उस्मान अली नामक एका व्यावसायिकाने फेसबुकवरती इस्कॉनला दहशतवादी संघटना म्हटलं. त्याच्यामुळे हिंदू समाजातले लोक संतप्त झाले आणि त्यांनी पाच नोव्हेंबर रोजी त्या व्यावसायिकाच्या दुकानासमोर निदर्शनं सुरुवात केली. त्यावेळी लष्कराने आंदोलकांवरती लाठीचार्ज केला. या काळामध्ये हिंसाचार झाला आणि त्याच्यामध्ये बारा पोलीस जखमी झाले. त्याच्यानंतर रात्री अचानक पोलीस आणि लष्करी जे जवान आहेत ते हजारी लेनमध्ये पोहोचले आणि त्यांनी स्थानिक हिंदूंना मारहाण केली. आता या विषयाला धरूनच अजून एक मुद्दा असा आहे की हा सर्व गोंधळ सुरू झाल्यानंतर चिन्मय कृष्णदास ब्रह्मचारी उर्फ चंदन कुमार धर यांच्यावरतीही गुन्हा दाखल करण्यात आला. चितगावच्या न्यू मार्केटमधील आझादी स्तंभावर म्हणजे राष्ट्रध्वज जो आहे बांगलादेशचा तिथे त्याच्यावर भगवा ध्वज फडकवल्याचा आरोप त्यांच्यावरती होता. या ध्वजावरती सनातनी असं लिहिलेलं होतं, ज्याच्यामुळं तेथील परिस्थिती अजून बिघडली असं सांगितलं जातं. आता या विषयाच्या केंद्रस्थानी असलेल्या चिन्मय कृष्णदास यांच्याविषयी जाणून घेऊयात. चिन्मय कृष्णदास हे बांगलादेशमधील हिंदू समुदायाचे सम्मिलित सनातनी ज्योतचे नेते आहेत. त्यांनी बांगलादेशमधील हिंदूंवर झालेल्या हल्ल्यांच्या निषेधार्थ वारंवार आंदोलन केलेलं आहे, आंदोलनाचं नेतृत्व केलेलं आहे आणि त्यांना आता देशद्रोहाच्या आरोपाखाली अटक करण्यात आली आहे. मीडिया रिपोर्टनुसार बांगलादेश गुप्तहेर विभागानं चिन्मय यांना ढाका येथील हजरत शाहजलाल आंतरराष्ट्रीय विमानतळावरती अटक केली. अटकेनंतर त्यांना अज्ञात स्थळी नेण्यात आलेले आहे. एका बांगलादेशी वृत्तपत्रांनी जी माहिती दिलेली आहे त्याच्यानुसार चिन्मय दास हे इस्कॉन ट्रस्टचे प्रमुख होते, मात्र त्यांना त्यांच्या पदावरून अलीकडेच काढून टाकण्यात आलेलं होतं. चिन्मय दास ब्रह्मचारी आणि चटगाव जिल्ह्यातील हिंदू संघटनांचे अन्य एकोणीस कार्यकर्ते जे आहेत त्यांच्यावरती सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्यांच्यावरती बांगलादेशच्या राष्ट्रध्वजाचा अपमान झाल्याचा आरोप आहे. पंचवीस ऑक्टोबर रोजी चितगाव येथे आयोजित रॅलीमध्ये बांगलादेशच्या ध्वजाच्या वर इस्कॉनचा भगवा ध्वज फडकवण्यात आला. त्याच्यामुळे बांगलादेशच्या ध्वजाचा अपमान झाला आणि त्यानंतर देशद्रोहाच्या आरोपाखाली चिन्मय दास यांना अटक करण्यात आल्याचं सांगण्यात येते. त्यांच्या अटकेमुळे हिंदू समाजातील लोकांनी तिथे निदर्शनं केली. हिंदू समाजातील लोकांनी चिन्मय कृष्णदास यांना सुटका करावी अशी सुद्धा मागणी केलेली आहे. बांगलादेशमध्ये इस्कॉनतर्फे मोर्चे काढले जात आहेत, त्याच्यामुळे इस्कॉन ही कट्टरतावादी संघटना असल्याचा आरोप करत बांगलादेश सरकारनं या संघटनेवरती बंदी घालण्याची मागणी तिथल्या न्यायालयामध्ये केलेली होती. ही मागणी सुद्धा तिथल्या न्यायालयानं फेटाळून लावलेली आहे आणि ही संघटना कट्टरतावादी असल्याचे पुरावे द्या असं सुद्धा त्यांनी सरकारला सांगितलेलं आहे. आता चिन्मय दास यांची कृत्य आमच्या संघटनेचं प्रतिनिधित्व करत नाहीत असं सांगत इस्कॉन बांगलादेशचे सरचिटणीस चारू चंद्रदास ब्रह्मचारी यांनी चिन्मय दास यांच्यापासून अंतर ठेवलेलं दिसून येते. चिन्मय दास यांच्यावरती शिस्तभंगाची कारवाई म्हणून त्यांना यापूर्वीच संघटनेच्या सर्व पदांवरून मुक्त करण्यात आल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्यांच्या कृतीमध्ये म्हणजे त्यांनी जे काही केलेलं आहे त्याच्यामध्ये इस्कॉनचा सहभाग नसतो असं सुद्धा चारुदास यांनी स्पष्ट केलेलं आहे. यासोबतच चारुदास यांनी हाही आरोप केलेला आहे की इस्कॉन बांगलादेश हिंदूंना एकत्र करत असल्याबद्दल आणि जबरदस्तीच्या धर्मांतरांना विरोध करत असल्याबद्दल त्यांना लक्ष केलं जाते. आता हा विषय कोर्टात जो गेलेला होता तो नेमका काय होता तर बघा, बांगलादेशमध्ये शेख हसीना यांचं सरकार उलथवून टाकलं, शेख हसीना भारतामध्ये आल्या आणि त्याच्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये हिंसाचार तिथं सुरू झाला आणि या हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवरती या इस्कॉनवरती बंदी घालण्याची मागणी करण्यात आलेली होती. तशी याचिका कोर्टामध्ये दाखल करण्यात आलेली होती. या याचिकेमध्ये इस्कॉनचं वर्णन कट्टरवादी संघटना म्हणून करण्यात आलेलं आहे. इस्कॉन राष्ट्रीय सुरक्षेला धोका निर्माण करून जातीय अशांततेला प्रोत्साहन देत असल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. बांगलादेश सरकारनं इस्कॉन म्हणजे international society for Krishna Chetana ही धार्मिक कट्टरतावादी संघटना असल्याचं वर्णन केलेलं आहे आणि त्याच्यावरती बंदी घालण्याची मागणी त्यांनी केलेली होती. एवढंच नाही तर जमाते इस्लामी या बांगलादेशच्या कार्यकर्त्यांनी चोवीस तासामध्ये इस्कॉन बंद करण्याचा अल्टिमेटम सुद्धा दिला होता आणि यापूर्वी मंदिराचा एक फलक सुद्धा त्यांनी काढून टाकलेला होता. या देशातील हिंदू समाजातील प्रमुख चेहरा असलेल्या चिन्मय कृष्णदास यांच्या अटकेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित होत असताना बांगलादेशच्या उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल झाली आणि चितगावमध्ये आणीबाणी जाहीर करण्याची सुद्धा मागणी करण्यात आलेली होती. आता ही याचिका जी आहे ती फेटाळलेली आहे, मी तर तुम्हाला सांगितलं, पण बांगलादेशमधील युनुस सरकार जे आहे हे कट्टरपंथी इस्लामिक गटांना खुश करण्याचा प्रयत्न करतायत आणि इस्कॉनवरील हल्ल्यांना परवानगी देत आहेत असा आरोप होताना दिसतोय. बांगलादेशमधील कट्टरवादी संघटना हेफाजत इस्लाम यांनी आंदोलन केलं होतं. यासोबतच त्यांनी हिंदूंविरोधात घोषणाबाजी केली होती. एवढंच नाही तर हॅशटॅग बॅन इस्कॉन आणि हॅशटॅग इस्कॉन टेररिस्ट असे सुद्धा त्यांनी सोशल मीडियावरती ट्रेंड केलेले होते. यासोबतच इस्कॉनवरती हिंसाचार भडकवल्याचा आरोप त्यांनी केलेला होता आणि इस्कॉन ही शेख हसीना यांचा पक्ष असलेल्या अवामी लीगशी संबंधित असल्याचा आरोप आहे. अवामी लीगला विरोध करणाऱ्या इस्लामिक गटांनी इस्कॉनला अवामी लीगचा समर्थक आहे म्हणून सुद्धा लक्ष केल्याचं दिसून येतंय. आता इस्कॉनच का, म्हणजे चाळीस हजार मंदिरं आहेत तरी सुद्धा इस्कॉनलाच का लक्ष केलं जाते, इस्कॉनचं नाव वारंवार येते?
तर बघा, एक लक्षात घ्या की बांगलादेशमध्ये इस्कॉनचं खूप चांगलं नेटवर्क आहे. बांगलादेशामध्ये ढाका, मैमनसिंग, राजशाही, रंगपूर, खुलना, बरिसाल, चट्टोग्राम आणि सिल्लेत इथं इस्कॉनची मंदिरं आहेत. तेथील मंदिरांवरती श्रद्धा ठेवणाऱ्या आणि पूजा करणाऱ्यांची संख्या मोठी आहे. या इस्कॉन मंदिराची एकूण संपत्तीसुद्धा मोठी आहे. बांगलादेशमधील गरिबांना ते दररोज मदत करतात. यासोबतच बांगलादेशमध्ये मागे आलेल्या पुरामध्ये या इस्कॉन मंदिरातील लोकांनी मोठ्या प्रमाणात मदत केलेली होती. आता या चिन्मय कृष्णदास यांना झालेली अटक, त्या पाठोपाठ त्यांना जो काही तुरुंगवास झालेला आहे त्याच्यावरती भारताकडून अधिकृतरित्या चिंता व्यक्त करण्यात आलेली आहे. परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना संसदेमध्ये भेट घेऊन या एकूणच परिस्थितीची माहिती दिलेली आहे. बांगलादेशमधील अंतर्गत बाबींमध्ये भारताचा हस्तक्षेप असल्याचा आरोप बांगलादेशने केलेला होता. तो आरोप भारताने धुडकावून लावलेला आहे. उलट भारताच्या अधिकाऱ्यांनी बांगलादेशच्या सरकारला असं सुनावलेलं आहे की तुमच्यामुळंच आणि एकूण तुमच्या कृत्यामुळंच बांगलादेशमध्ये अराजकता निर्माण झालेली आहे. इस्कॉननं सुद्धा भारताकडून म्हणजे भारतीय सरकारकडून बांगलादेशच्या सरकारशी तात्काळ संपर्क साधण्याची मागणी केलेली आहे आणि त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की इस्कॉनचा कोणत्याही दहशतवादी गटाशी किंवा दहशतवादाशी काही संबंध नाही आणि असा आरोप करणं हे निराधार आहे आणि संतापजनक आहे. त्याच्यामुळं भारत सरकारनं तातडीनं बांगलादेश सरकारशी चर्चा करावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे. बांगलादेशच्या परराष्ट्र मंत्रालयाचं म्हणणं असं आहे की चिन्मय कृष्णदासच्या अटकेबाबत काही लोकांनी चुकीचं चित्र उभं केलेलं आहे, जे की दुःखद आहे. बांगलादेश सरकार हे पुन्हा सांगू इच्छितं की या देशाची न्यायव्यवस्था पूर्णपणे स्वतंत्र आहे आणि सरकार या न्यायव्यवस्थेच्या कामकाजामध्ये हस्तक्षेप करत नाही. आता या देशामध्ये नेमकं काय घडतंय हा त्या देशाचा अंतर्गत विषय आहे. तेथील हिंदू हा सुद्धा बांगलादेशचा अंतर्गत विषय आहे आणि भारत सरकारकडून अधिकृतपणे एकूण या घडलेल्या गोष्टींविषयी ऑगस्टपासून तरी कोणतीही भूमिका मांडण्यात आलेली नाही. जर का भूमिका मांडली तर येणाऱ्या काळामध्ये ती आपल्याला समजेलच. पण बांगलादेशमध्ये आजच्या दिवशी जी परिस्थिती आहे आणि हा अस्वस्थ शेजार जो आहे तो भविष्यामध्ये भारताला निश्चितपणे त्रास देऊ शकतो. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.